नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आज आहे Sunday, पण आज काय स्पेशल काही दिसत नाही, असं वातावरणच झालेलं आहे. बायको तर बनवते जेवण, बघूया तिने काय बनवलंय.
नाहीच आहे काय.
काय बनवताय मॅडम?
डाळ भात
फक्त आणि त्याच्याबरोबर काय?
बास, बस पापड वगैरे, लोणचं, बास, बाकी काहीच नाही.
का पण आज काहीतरी करायचं होतं ना,
दुपारी केलेली ना छोलेची भाजी, चपाती.
मग दुपारी केली होती, आता काय
आता काहीच नाही, डाळ भात एवढंच खायचं आणि खुश राहायचं
त्याला दिसतोय मित्रांनो. आणि इथे बनते डाळ. आज आहे Sunday स्पेशल, हे आहे संडेचं जेवण. तिथे मुंबईला माझ्या घरी जिथे मी राहतो तिथे दर संडेला काही ना काहीतरी स्पेशल असतं. काय मॅडम,
असतं. पण आता काय,
श्रावण चालू आहे.
श्रावण पण चालू आहे, बाकीच्या गोष्टींचे पण प्रॉब्लेम्स आहेत, चालतं चालत राहतं, त्या गोष्टी चालणार.
सक्षम, हॅलो,
सक्षम आज वेगळ्या मूडमध्ये आहे, रडायचं मूड आहे त्याचा आज. काय झालं बाळा,
काय झालं सक्षम?
काय झालं?
त्याला जायचं होतं बाहेर, आज दिवसभर बाहेर नाही नेलं त्याला, नाही तर बाहेर गेला तर कसा तो तर त्याचा थोडासा मूड जो आहे ना तो चांगला राहतो.
पाऊस येतोय. पापा पापा
सक्षम, कसली तरी भाजी तरी बनवायची ॲटलिस्ट, कारल्याची नाही तर कशाची, बटाट्याची.
बनवते थोडस, बनवते. डाळ भात तर झालंय, बघू अजून वेळ आहे.
दादा, सक्षम दादा, त्याला आता बहुतेक झोपायचं आहे, झोपायचा वेळ झाला त्याचा.
आताशी आठ वाजल्याचा वाट. हम्म. झोप आली. हे बलून सगळीकडे पसरवले, सगळीकडे बलून पसरवले.
बोलून खेळून खेळून गाडी येते तिथे, अजून चेअर खाली इथे बॉल आहे, इथे बलून आहे, इथे डायपर खेळत होता, इथे बस आहे, हे एक शॅम्पूची बॉटल खेळत बसला आहे.
पसारा पसारा पसारा.
आज त्याला पूर्ण मोकळं रान होतं खेळायला, है ना सक्षम? खेळून खेळून थकला तू.
हो, खूप थकलाय. आता पाणी पिणार सक्षम आणि मग झोपणार. आम्ही त्याला उकळतं पाणी, उकळून पाणी थंड करून पाजतो.
वाव वाव, हा पोट भरलं.
यम यम यम, पाणी पण यम यम ये.
ए, लगेच पकडतो मोबाईल.
यम्मी.
चिंग चिंग चिंग.
हम्म. हम्म. सक्षम, पप्पी दे मम्माला, पप्पी दे.
नाही, नाही, मूडच नाही त्याचा.
झालं झालं जेवण,
झाली डाळ झाली.
डाळ झाली, भात झाला.
बघूयात थोडस काहीतरी.
जाऊ दे, पापड भाज खाऊ तेच. अजून श्रावण संपायला टाइम आहे.
श्रावण संपला नाही.
कधी संपणार आहे श्रावण? नाही, पण गणपती पण येणार आहे ना, गणपती नंतरच नॉनव्हेज.
हो, आपल्याकडे गणपती असणार. फर्स्ट टाइम आम्ही गणपती बसवणार आहे.
बघा मंदिर किती भारी वाटतंय.
पण मंदिर आल्यापासून जरा प्रसन्नच वाटतंय ना घरामध्ये, छान वाटतंय एकदम.
हम्म.
ओ झोप येईल सक्षमला. सक्षमला झोप आली, जांभळा देतो.
झोपायचं आहे, झोपतोय. गुड नाईट कर दादा.
Good night,
Good night, good night.
bye bye, good night. काळजी घ्या. हा हा, चलो.
चला बाय मित्रांनो. सक्षम तर गेलाय झोपायला. खूप आता जरा रडायला लागला होता तो, म्हटलं जा झोपायला, तर जाऊन झोपेल तो. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता कसं थोडा आवाज जरी केला तरी मग तो उठून रडतो, मग त्याच्यामुळे आपण छोटाच ब्लॉग बनवतो तो झोपलाय तोपर्यंत. कारण की थोडा जरी आवाज आला ना तो उठतो आवाजाने, मग झोपू देत नाही. मग त्याची झोप होते ना आमची झोप होते, मग रात्री जागणार तो, किरकिर करणार, रडणार. त्याच्यामुळे भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला बाय, काळजी घ्या.